फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी एक ऑनलाईन वस्तू मागवलेली आहे. तर ते पार्सल आता आलेलं आहे. हे बघा, माझ्या हातामध्ये आहे. तर या पार्सलमध्ये काय आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते आता. तर हे ऑनलाईन पार्सल आजच आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते काय आहे त्याच्यामध्ये. तर सर आता पार्सल काढते, मी ओपन करत आहे, काढत आहे. भरपूर अशी पॅकिंग केलेली आहे पार्सलची. तर टेस्को टेप लावला आहे चौबाजूने. तर हे बघा.
CCTV camera.
तर हा बघा, हा CCTV camera आलेला आहे. तर हा आम्ही मुलांसाठी मागवलेला आहे. तर हे चार्जर आहे कॅमेराचे, चार्जर पिन आलेली आहे. तर हा बघा, हा असा CCTV camera आहे आलेला. तर कॅमेरा वगैरे खूप छान आहे. तर आता लावल्यानंतर कळेल. तर हा वायफाय कनेक्टेड कॅमेरा आहे. तर हा बघा, हा असा CCTV camera आलेला आहे. तर हा कॅमेराची कंपनी आहे. तर इकडनं हा बघा, तर हा लावल्यानंतर आता कळेल याची क्वालिटी वगैरे कशी आहे. तर हा वायफाय कनेक्टेड असल्यामुळे मोबाईलला पण हा कॅमेरा टच होतो. तर हा असा आम्ही ऑनलाईन कॅमेरा मागवलेला आहे. तर हा एकच कॅमेरा आम्ही ट्रायल म्हणून मागवलेला आहे. तर चांगला जर असेल तर आम्ही पुन्हा असा मागवू. तर तुम्ही पण ऑनलाईन कॅमेरा काही वस्तू मागवलेला आहे का? तर त्या कशा निघाल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा कॅमेरा कसा आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरा आलेला आहे, CCTV camera. तर हा एकच मागवलेला आहे. तर हा कॅमेरा कसा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ असेच बघत राहा. तर धन्यवाद.